जाती जातीतील तेढ संदर्भात मुंडेवाडी येथे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी जाऊन भेट दिली आणि त्या ठिकाणी पाहणी करत सर्वांशी संवाद साधला. केज तालुक्यातील मुंडेवाडी या ठिकाणी कोणीही मराठा समाजाच्या दुकानावर जायचे नाही असा प्रकार घडल्यानंतर आज प्रत्यक्ष पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी दोन वाजता त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्याशी विचारविनिमय करण्यात आला व अशा प्रकाराला कोणीही अनुमोदन देत नसल्याचे देखील पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले.
आज आपण इथं मीटिंग घेण्यासाठी मुंडेवाडी येथे आलो. मुंडेवाडी ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्यामध्ये जातीवाद असा कुठला प्रकार दिसूनच आला नाही. या हे एक नव्याण्णव टक्के एका समाजाचं गाव आहे आणि उर्वरित एक टक्का जो इतर समाज आहे त्या समाजाचे सरपंच या गावचे सर ते एक टक्का जे व्यक्ती आहे ते या गावचे सरपंच आहेत. म्हणजे इथे सामाजिक वा म्हणजे काय म्हणतात त्याला भेद हा अजिबात नाही. फक्त एक वय त्यांचा एक काही नांदूर घाट सॉरी नांदूर फाटा इथे काही समाजकंटक त्रास देतात म्हणून त्यांनी त्या पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी केल्याचं मध्ये कोणतरी व्यक्ती बोलून गेला आहे, परंतु ती त्याला गावाचं अनुमोदन नाही आहे, गावकऱ्यांचं कुठलंही अनुमोदन नाही आहे, गावकरी ते फॉलो देखील करत नाही आहे, कोणी काही फाईन केलेला नाही हे म्हणजे, आणि तिथे काय जाणं कोणाचं बंद झालेलं नाही, तिथे लोक जातातच आहे. व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून तो लक्षात आला, परंतु हा हे याच्याने सोशल फॅब्रिक निश्चितच खराब होत होतं, म्हणून आपण एक ते होऊ नये यासाठी आज मीटिंग ठेवली. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, नांदूर फाट्याचे पण जे लोक आहेत त्यांचाही चांगल्या प पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि यांच्यामध्ये संवाद आहे. ठीक आहे, काही काही विशिष्ट बाब म्हणजे दुकानदारांकडनं काही बाबी घडतात, तिथल्या लोकांकडनं काही बाबी घडतात, पण ते जात म्हणून होत नाही, ते एक तिथला व्यव व्यवसायाचा भाग आहे, त्याच्यामध्ये त्या होत असतात. किंवा हे ग्रामीण भागातले लोक थोडंसं छोट्या टाऊनमध्ये जातात, शहरामध्ये, त्यामुळे ग्रामीण म्हणजे एक ग्रा गावाकडनं आल्याचे फील तिथं त्यांना वाटतं. गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही, कारण ही गोष्ट ही बाब गंभीर आहे, त्याच्यात गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपीला देखील आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावरही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्यामुळे आम्ही काय ही गोष्ट लाईटली घेतलेली नाही आहे, परंतु एक ते फक्त एक वैयक्तिक विषय आहे, गावाचा विषय नाही आहे हा, गावकऱ्यांचं त्याला अनुमोदन नाही आहे.